इयत्ता पाचवी मराठी स्काॅलरशीप, त्याच्यातला आपण पहिला घटक शिकत आहोत, उतारा वाचन. उतारा वाचनावर एकूण तीन प्रश्न असतात. एक प्रश्न दोन मार्काला असतो आणि टोटल सहा मार्काला हा उतारा वाचन येतो. तर त्याच्यातला आपण आता चौथा उतारा वाचणार आहोत आणि त्या उतार्यावरचे प्रश्न कसे सोडवायचे विचार करून ते आपण आता इथं बघणार आहोत. बघा, उतारा मी वाचते, तुम्ही लक्ष द्या. एडिसनने विजेच्या दिव्याचा शोध लावला, त्यासाठी पराकोटीचे परिश्रम घेतले. सगळ्यांनी बोट ठेवा, निवांत बसू नका. त्याला अक्षरशः शेकडो वेळा अपयश आले, पण तो थकला नाही, थांबला नाही. त्याची इच्छाशक्ती जबरदस्त होती. प्रत्येक अपयशानंतर तो नव्या जोमाने प्रयोग करीत असे. अखेरीस साडे अकराशे प्रयोगांनंतर त्याला यश आले. समर्थ लक्ष दे. एडिसनच्या या शोधाने माणसाच्या जीवनात आमूलाग्र बदल झाला. एडिसनच्या मनात तीव्र इच्छा होती म्हणून तो यशस्वी झाला. इच्छेचे सामर्थ्य प्रचंड असते, आपण हे लक्षात घेतले पाहिजे. जो चालतो त्याचे भाग्यही चालते, जो थांबतो तो संपतो. धावत्याला शक्ती येई आणि रस्ता सापडे या उक्तीद्वारे हेच सांगितले आहे की माणसाने सतत प्रयत्न करीत राहिले पाहिजे. अपयशाने खचून न जाता पुढे पुढे जात राहिले पाहिजे. किती छान आहे बघा उतारा, खूप सुंदर आहे. कुणाच्या जीवनावर आहे रे हा उतारा? एडिसन नावाचा एक शास्त्रज्ञ होता. श्रेया लक्ष दे बाळा. पहिला प्रश्न बघा आता या उतार्यावरचा. एडिसन अपयश आल्यानंतर टिंबटिंब थकून जायचा, आराम करायचा, पुन्हा नव्या जोमाने प्रयत्न करायचा, अपयशाने खचून जायचा. सांग बरं सयाजी, उत्तरात याचं कुठलं बरोबर आहे? तिसरं, पुन्हा नव्याने नव्या जोमाने प्रयत्न करा. डायरेक्ट उतार्यातच उत्तर आले बघा आपल्या, आले की नाही? पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. आता या उतार्यावरचा दुसरा प्रश्न बघा. एडिसन एडिसनचा सर्वात महत्त्वाचा गुण कोणता? तीव्र इच्छाशक्ती, आरामदायी वृत्ती, श्रद्धा व ईश्वरभक्ती, ताकद व सामर्थ्य. कुठला पर्याय वाटते तुम्हाला बरोबर? पहिला. तिथं दुसऱ्या या उतार्यातल्या दुसऱ्या लाईनमध्ये आहे बघा, त्याची इच्छाशक्ती जबरदस्त होती, म्हणजेच त्याच्यातला गुण कुठला आहे महत्वाचा? तीव्र इच्छाशक्ती. पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. तिसरा प्रश्न याच उतार्यावरचा. सयाजी लक्ष दे, तुझं लक्ष नाहीये, सारखा इकडे तिकडे बघतोयस बघ. वरील उतार्यास पुढील पैकी योग्य शीर्षक कोणते? वाचाल तर वाचाल, जनसेवा हीच ईश्वर सेवा, असेल माझा हरी तर देईल खाटल्यावरी, आणि इच्छा असेल तर मार्ग दिसेल. कोणता तुम्हाला योग्य वाटते पर्याय आता?
चौथा.
चौथा. कारण इच्छाशक्ती, एडिसनची जी इच्छाशक्ती आहे ना, त्या इच्छाशक्तीवरच हा सगळा उतारा होता. त्याची जबरदस्त इच्छाशक्ती होती. मग इच्छा इच्छा तुम्हाला शब्द कळाला असेल बाबा, इच्छा शब्द कुठल्या पर्यायात येतोय सारखा सारखा, कुठल्या पर्यायात येतोय? पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या, कोणत्या उतारात, कोणत्या पर्यायात आलाय शब्द सांगा की. श्रेया, चौथ्या पर्यायात आलाय इच्छा शब्द. उतार्यातली इच्छाशक्ती आणि पर्यायात दिलेले शब्द ह्याच्यामध्ये जर आपण तुलना केली तर इच्छा हा शब्द आपल्याला पर्याय क्रमांक चार मध्ये दिसत आहे. म्हणून या प्रश्नाचा पर्याय क्रमांक चार बरोबर आहे. तर अशा पद्धतीने आपण चौथा उतारा इथं वाचून त्याच्यावरचे प्रश्न कसे सोडवायचे हे अभ्यासले आहेत. कुणाला काही शंका आहे का? मॅडम मला हे समजत नाहीये, हे कळत नाहीये. आदर्श समजतंय का? विराट समजतंय? समर्थ कळतंय का कसे सोडवायचे प्रश्न उतार्यावरचे? सराव करायचे आणि जास्तीत जास्त आपल्याला, नुसतं ह्याच्यावरच थांबायचं नाहीये. समजतंय ना? ठीक आहे. तर अशा पद्धतीने आपण चौथा उतारा या ठिकाणी घेतलेला आहे. तर याच्यानंतर.